नमस्कार सिटी न्यूजच्या रात्री आठच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे सर्वप्रथम बघूया हेडलाइन्स हेडलाइन्स नंतर बघूयात आजची सर्वात महत्वाची बातमी तहसीलदारांच्या अंगावर ट्रक वाळू माफियांची उघड उघड दहशत सरळ सरळ प्रशासनाच्या जीवावर उठलेलं हे चित्र आहे अमरावती जिल्ह्यातील वाळू माफियांची हिंमत एवढी वाढली आहे की आता सरकारी अधिकाऱ्यांच्या जीवावर उठण्याचाही त्यांनी धाडस केला आहे काय आहे हे, हे, हे थरारक प्रकरण कोणत्या अधिकाऱ्यांना टार्गेट केलं गेलय आणि काय कारवाई झाली आहे पोलिसांकडून पाहूया सिटी न्यूजचा हा चालू रिपोर्ट ही घटना आहे अमरावती जिल्ह्यातील भातकुली तालुक्यातील हातुर्णा गावातील पेढी नदी पात्रात अवैध वाळू उपसा सुरू होता त्याबाबत तहसीलदार व मंडळ अधिकारी तक्रारीनंतर पाहणीसाठी गेले होते अधिकाऱ्यांची गाडी नदीपात्रात पोहोचताच एक ट्रक अचानक भरधाव वेगाने दिशेने धावू लागला तो ट्रक थेट तहसीलदारांच्या अंगावर घालण्याचा प्रयत्न केला गेला या घटनेचा थरार कॅमेरात कैद झाला आहे घाबरलेले मजूर व माफिया चालक घटनास्थळावरून रप्फू चक्कर झाले मंडळ अधिकाऱ्यांच्या तक्रारीवरून बडनेरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला पोलिसांनी एका आरोपीला ओळखून ट्रॅक्टरसह एक मिनी ट्रक जप्त केला आहे या घटनेनंतर संपूर्ण अमरावती जिल्ह्यात वाळू माफियांच्या धंद्याचा पर्दाफाश झालाय दररोज लाखोंचा महसूल शासनाला बुडतोय पण प्रशासन काय निर्णय घेणार याकडे आता संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे अवैध वाळू उपसा दिवसा ढवळ्यात चालणारा गोरख धंदा आणि आता अधिकारी मारण्याचा प्रयत्न आता तरी प्रशासन जाग होईल का सिटी न्यूज या घटनेवर बारकाईने नजर ठेवून आहे पुढील अपडेटसाठी पाहत रहा सिटी न्यूज अमरावती महानगरपालिका मालमत्ता कर विभागाच्या वतीने सामान्य करावर दहा टक्के विशेष सूट स्क्रीनवर दिलेला क्यू आर स्कॅन केल्यास ऑनलाईन पेमेंटवर मिळवा तीन टक्के अतिरिक्त सूट अशी बातमी जी सर्वसामान्य ग्राहकांना आणि बांधकाम करणाऱ्यांना धक्का दिले शहरात शंभर रुपयांचे निकृष्ट दर्जाचे सिमेंट तीनशे रुपयांना विकून ग्राहकांची फसवणूक करणाऱ्या एका मोठ्या रॅकेटचा पर्दाफाश झाला आहे गुन्हे शाखेने केलेल्या या धडाकेबाज कारवाईत जवळपास बाराशे बॅग निकृष्ट सिमेंट जप्त करण्यात आले आहेत जाणून घेऊया या, या संपूर्ण प्रकरणावर एक नजर शहरापासून जवळच असलेल्या मासोद काट आमला आणि नवसारी येथील तीन गोदामांवर गुन्हे शाखेने एकाच वेळी धाड टाकून या फसवणुकीच्या रॅकेटचा पर्दाफाश केला आहे या गोरख दंद्या कालबाह्य झालेले आणि खराब झालेले सिमेंट नामांकित कंपन्यांच्या रिकाम्या बॅगांमध्ये भरले जात होते हे सिमेंट शंभर रुपये प्रति बॅग पेक्षाही कमी दराने विकत घेतले जात होते त्यानंतर दगड झालेले सिमेंट बारीक करून आणि गाळून पुन्हा पॅक केले जात होते पुढे हेच निकृष्ट सिमेंट होलसेलमध्ये अडीचशे रुपये ते किरकोळ बाजारात तीनशे ते तीनशे पन्नास रुपये प्रति बॅग दराने विकले जात होते या रॅकेटमुळे ग्राहकांची आर्थिक फसवणूक तर होतच होती पण त्याहूनही महत्वाचे म्हणजे या सिमेंटने केलेल्या बांधकामाच्या गुणवत्तेवरही प्रश्नचिन्ह निर्माण झाले होते मासोद येथील गोदामातून सातशे बॅग निकृष्ट सिमेंट जप्त करण्यात आले आहे या प्रकरणी शाहरुख हसनेवाले आणि अफजल कालीवाले यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे या कारवाईमुळे अशा प्रकारच्या फसवणुकीला आळा बसण्यास नक्कीच मदत होईल होता है और फिर उसने ये जो गोडाउन बताया कि भंडेरा में है और नौसारा में है तो अभी यहाँ पे भंडारा में आए हैं ये यूसुफ करके जो है गोलीपुरा में रहने वाला भंडेरा था उसका ये गोडाउन है वो भी इसी प्रकार का काम कर रहा था हमारे यहाँ पे हमारे भंडारे पुलिस स्टेशन के पुलिस निरीक्षक जीते साहब के आई तो है ज्वाइंट हमने यहाँ पे कितने आरोपियों की संख्या है अभी फिलहाल में तो कम से कम तीन आरोपी तो कन्फर्म हो रहे ये एक शाहरुख एक अफजल और कहीं यहाँ पे सौदा कर यूसुफ सर क्या है वो है बाकी दूसरा सर तकरी से कंपनी के लिए गुप्त बात में जरा महिला मिल रही होती नहीं हमारा गुप्त बात में ज़रा तरफ महिला मिला ली और आगे की कार सुबह से शाम तक सर आपने जो रेट करे तीन जगह पर अंदाजा नहीं सी कितने रुपए का माल या बोरियों की संख्या कितनी रही कम से कम बारह सौ बोरिया है कम से कम ये इसमें आरोपियों की संख्या बढ़ सकती है सर अरबी के जो मुख्य इनको जो इन्वाल्व है जो इस कंपनी को स्क्रैप में दिया गया था मटेरियल अच्छा उन्होंने रीयूज करने के लिए मार्केट में भेजा था वो भी अभी अरबी के संकल्प वाले अच्छा ये जो माल जो आपने पकड़े हैं ये रियूज करने के नाम पर जो है कंपनी ने स्क्रैप में माल दिया था स्क्रैप करने के लिए दिया था पर उन्होंने उसको रीयूज के लिए, लिए, लिए लोगों का स्थानीय लोगों को बेचा

या प्रकरणात पोलिसांची कारवाई स्तुत्य आहे परंतु तुम्ही बांधकाम करत असाल किंवा सिमेंट खरेदी करत असाल तर नक्कीच सावध राहा कोणत्याही नामांकित कंपनीचे सिमेंट खरेदी करताना त्याची गुणवत्ता आणि बॅगची तपासणी करणे गरजेचे आहे अन्यथा तुमची फसवणूक होऊ शकते आणि तुमच्या घराच्या किंवा इमारतीच्या गुणवत्तेला धोकाही निर्माण होऊ शकतो बातमीपत्रात घेऊयात एक छोटासा ब्रेक हर खबर पर पैनी नजर हर मुद्दे पर सटीक वार यही है सिटी न्यूज की पहचान जहाँ सच्चाई की आवाज़ दबाई जाती है वहाँ सिटी न्यूज उठाता है सवाल हर स्क्रीन पर, हर प्लेटफॉर्म पर हमारी मौजूदगी बोलती है सिटी न्यूज हमेशा सच के साथ ब्रेक पुनः आपके स्वागत एका चौदा वर्ष चिमुकलीचा मृत्यू आणि त्यापाठोपाठ सुरू झालेला राजकीय वाद अमरावती जिल्ह्यातील चिखलदरा येथील वसंतराव नाईक आदिवासी आश्रमशाळेत पाण्याच्या टाकीची भिंत अंगावर पडून एका निष्पाप मुलीचा जीव केला परंतु या घटनेमुळे पीडित कुटुंबियांच्या दुःखांवर राजकारण सुरू झालं आहे माजी आमदार आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी मृतदेह अंत्यसंस्कारासाठी न नेता पन्नास लाख रुपयांच्या मदतीसाठी रस्त्यावर आंदोलन सुरू केलंय पोलिसांनी समजवण्याचा प्रयत्न केला परंतु परिस्थिती अधिक चिघळली आता या प्रकरणाला राजकीय बळण लागलं असून पालकमंत्री चंद्रशेखर आणि काँग्रेसच्या माजी पालकमंत्री यशोमती यांच्यात आरोप प्रत्यारोपांची लढाई सुरू झाली आहे आपण या घटनेचा सखोल आढावा घेणार आहोत घटना आहे अमरावती जिल्ह्यातील चिखलदरा तालुक्याची वसंतराव नाईक आदिवासी आश्रमशाळा नागापूर जिथे चौदा वर्षाची एक चिमुकली शिकत होती नियतीच्या मनात काय होत कुणास ठाऊक पण पाण्याच्या टाकीची भिंत कोसळली आणि त्या निष्पाप मुलीचा जीव गेला इतर तीन मुली जखमी झाल्या या घटनेने संपूर्ण परिसरावर शोककळा पसरली मुलीचं पोस्टमार्टम झाल्यावर मृतदेह पालकांना सोपवण्यात आला पण त्यानंतर सुरू झाला एक वेगळा संघर्ष माजी आमदार राजकुमार पटेल आणि त्यांचे पुत्र रोहित पटेल यांनी मृतदेहासह आंदोलन सुरू केलं पन्नास लाख रुपयांची मदत मिळाल्याशिवाय मृतदेहावर अंत्यसंस्कार करणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतली पोलिसांच्या विनंतीला जुमानता शेकडो कार्यकर्त्यांसह त्यांनी केला रस्त्यावर मृतदेह ठेवून आंदोलन केल्याने मृतदेहाची विटंबना झाली पोलिसांनी वारंवार समजावूनही परिस्थिती नियंत्रणात येत नव्हती अखेर पोलिसांनी त्यांना ताब्यात घेऊन मृतदेह कुटुंबियांच्या स्वाधीन केला आणि अंत्यसंस्कार पार पडले पण यानंतर राजकारणाची खरी सुरुवात झाली काँग्रेसच्या माजी पालकमंत्री यशोमती ठाकूर यांनी चिखलदरा पोलीस ठाण्यात ठिय्या आंदोलन केलं भाजपच्या दबावाखाली ही कारवाई झाल्याचा आरोप त्यांनी केला सध्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी पोलिसांवर दबाव टाकून राजकुमार पटेल आणि त्यांच्या मुलाला अटक करून घेतल्याचा आरोप यशोमती ठाकूर यांनी केलाय ही शाळा स्थानिक आमदाराची असल्यामुळे राजकारण सुरू असल्याचा दावाही त्यांनी केलाय या घटनेने एकीकडे एका निष्पाप जीवाचा बळी गेला तर दुसरीकडे राजकीय लढाई सुरू झाली आहे ते भाजपचे आहेत त्या लेकराचा जीव गेला त्या आमदाराच्या भाजपच्या आमदाराच्या शाळेमध्ये ते आमदार त्याचे सचिव आहेत आमदार असताना तुम्ही सचिव राहू शकता का काय करू शकता का हा वेगळा विषय पण ते लेकरू मेलं आज दोन लोक तिथं सिरियस आहेत आणि अंतिम संस्कार त्यांना धारणीला करायचा होता त्यांच्या आईवडिलांना हँड ओव्हर करून दिलेली होती ती बॉडी तरी पण ह्या लोकांनी दादागिरी केली आता ते असं म्हणत आहेत आता त्यांचं इंटेन्शन मला असं दिसलं आहे की त्यांना आमदारांना आणि आमदाराच्या पोलाला जेला म्हणजे माझी आमदाराला आणि माझ्या आमदाराच्या पोलाला डिटेन करायचं आहे आणि त्यांना कारागृहात पाठवायचं आहे व कशासाठी स्थानिक आमदार भाजपचा आहे त्याच्या शाळेमध्ये ते लेकरू मेलेलं आहे यांनी आंदोलन केलं म्हणजे आंदोलनही करायचं नाही का अन्याय होऊ द्यायचा का कसलं काय हे सगळा गोंधळ सुरू आहे सगळी दादागिरी आहे आणि सगळं राजकारण सुरू आहे होम मिनिस्ट्री ताब्यात घेऊन भाजपची अरेरावी हमखास दिसते आहे एका चौदा वर्षाच्या मुलीचा दुर्दैवी मृत्यू आणि त्यापाठोपाठ सुरू झालेलं राजकारण या घटनेने अनेक प्रश्न निर्माण केले आहेत पीडित कुटुंबाला न्याय आणि मदत मिळायला हवी आहे यात शंका नाही परंतु मृतदेहाची विटंबना करून आंदोलन करणे कितपत योग्य आहे राजकीय फायद्यासाठी अशा संवेदनशील घटनेचा वापर करणे योग्य आहे का या प्रकरणाची निष्पक्ष चौकशी होणे गरजेचे आहे जेणेकरून भविष्यात अशा घटना पुन्हा घडणार नाहीत आणि पीडितांना खऱ्या अर्थाने न्याय मिळेल आहे धारणी शहरातून एक चिंताजनक बातमी समोर येत आहे गेल्या काही दिवसांपासून शहरात मोकाट जनावरे आणि कुत्र्यांचा वावर वाढला आहे ज्यामुळे रस्ते अपघातांमध्ये मोठी वाढ झाली आहे स्थानिक रहिवाशांना वाहन चालवणे आणि पायी चालणेही कठीण झाले आहेत या समस्येवर तोडगा काढण्याकरिता धारणीनगर पंचायतीकडून कोणतीही ठोस कारवाई होत नसल्याने लोकांमध्ये तीव्र संताप आहे धार शहरातील मुख्य रस्त्यांवर मुकाट जनावरे आणि कुत्र्यांचा सुळसुळाट पाडला आहे ही जनावरे अचानक रस्त्यावर येतात ज्यामुळे वाहन चालकांना अडथळ्यांचा सामना करावा लागतो यामुळे लहान मोठे अपघात नित्याचे झाले आहेत स्थानिक रहिवाशांनी अनेकदा नगरपंचायतीकडे याबद्दल तक्रारी केल्या आहेत तसेच वृत्तपत्रे आणि टीव्ही चॅनलच्या माध्यमातूनही अधिकाऱ्यांचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला आहे मात्र प्रशासनाकडून कोणतीही कारवाई होताना दिसत नाही कुंभकर्णी झोपेत असलेल्या नगरपंचायतीला आता भूकंप जागा करू शकतो अशी चर्चा शहरात सुरू आहे या बेजबाबदारपणामुळे भविष्यात एखादी मोठी जीवितहानी झाल्यास त्याची जबाबदारी कोण घेणार असा प्रश्न नागरिक विचारित आहेत ही जबाबदारी जनावरांच्या मालकाची की नगरपंचायतीच्या अधिकाऱ्यांची हे स्पष्ट होणे गरजेचे आहे धारणी शहरातील ही परिस्थिती अत्यंत गंभीर आहे याकडे संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तातडीने लक्ष देऊन कठोर पावले उचलणे आवश्यक आहे अन्यथा भविष्यात या समस्येमुळे आणखी मोठे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही अकोल्यामध्ये वाहन चोरांविरुद्ध पोलिसांना मोठे यश मिळाले आहे शहर कोतवाली पोलिसांनी एका सराईत दुचाकी चोराला अटक केली असून चा त्याच्याकडून चार चोरीच्या दुचाकी जप्त केल्या आहेत अकोलामध्ये दुचाकी चोरीच्या घटनांनी पोलिसांसाठी डोकेदुखी वाढविली होती त्याच पार्श्वभूमीवर मार्च रोजी मतीन अहमद खान यांनी आपली चोरी झाल्याची तक्रार सिटी कोतवाली पोलीस ठाण्यात दाखल केली होती त्यांच्या तक्रारीच्या आधारे पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केला तपासादरम्यान शहर कोतवाली पोलिसांच्या गुप्तचर शाखेला गोपनीय माहिती मिळाली या माहितीच्या आधारे पोलिसांनी फिरदोस कॉलनी येथील सव्वीस वर्षीय इस्तियाग खान इलियास खान याला अटक केली पोलिसांच्या चौकशीत आरोपीने केवळ फिर्यादीची चोरी झालेली अॅक्टिव्हच नव्हे तर रामदासपेठ पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या इतर तीन चोरीच्या प्रकरणांचीही कबुली दिली आरोपीच्या माहितीनुसार पोलिसांनी आणखी तीन दुचाकी जप्त केल्या अशा प्रकारे आरोपीकडून एकूण चार दुचाकी जप्त करण्यात आल्या ज्याची किंमत एकूण एक, एक, एक लाख पंचवीस हजार रुपये आहे पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली ही यशस्वी कारवाई पार पडली अकोला पोलिसांनी कशा प्रकारे तप्तरता दाखवून दुचाकी सुराला अटक केली आहे या यशामुळे पोलिसांनी केवळ चोरीच्या घटनांवरच नाही तर नियंत्रण मिळवले तर शहरातील कायदा आणि सुव्यवस्थाही अधिक मजबूत केली आहे माहूर तीर्थक्षेत्रात दरवर्षी लाखो भाविक दर्शनासाठी येतात परंतु मातृतीर्थ कुंडाकडे जाणाऱ्या रस्त्याची दुरावस्था झाल्याने भाविकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे परिक्रमा यात्रा जवळ येत असल्याने या रस्त्याच्या दुरुस्तीची मागणी जोर धरत आहे पाहूया या संदर्भातला एक विशेष रिपोर्ट नांदेड जिल्ह्यातील माहूर हे साडेतीन शक्तीपीठांपैकी एक महत्वाचे तीर्थक्षेत्र आहे श्री रेणुका देवी मातेच्या दर्शनासाठी दररोज हजारो आणि परिक्रमेसारख्या मोठ्या यात्रांमध्ये लाखो भाविक इथे येतात मात्र याच माहूरमधील ऐतिहासिक आणि धार्मिकदृष्ट्या महत्वाच्या मारतुचित्र कुंडाकडे जाणाऱ्या रस्त्याची अवस्था अत्यंत बिकट झाली आहे रस्त्यावर जागोजागी मोठमोठे खड्डे पडले आहेत ज्यामुळे भाविकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे मारतुतीर्थाची ऋणतीर्थ म्हणूनही ओळख आहे या ठिकाणी स्नान केल्याने ऋणमुक्त होते अशी भाविकांची श्रद्धा आहे तसेच नवविवाहित जोडपी इथे एकत्र स्नान करून सुखसमृद्धीची कामना करतात याच कारणामुळे दररोज हजारो भाविक या ठिकाणी येतात परंतु रस्त्याच्या दुर्दशेमुळे अपघातांचा धोका वाढला आहे परिक्रमा आणि नारळी पौर्णिमा यात्रा तोंडावर असतानाच ही समस्या अधिक गंभीर झाली आहे लाखो भाविक याच रस्त्याने जात असल्यामुळे मोठी दुर्घटना घडण्यापूर्वी रस्त्याची दुरुस्ती करणे अत्यंत आवश्यक आहे अशी मागणी नागरिकांच्या वतीने करण्यात आली संबंधित प्रशासनाने या गंभीर बाबींकडे लक्ष देऊन परिक्रमा यात्रेपूर्वी या रस्त्यांची तात्पुरती का होईना पण डागडुजी करावी अशी मागणी भाविकांकडून होत आहे माहूर सारख्या पवित्र तीर्थस्थळी भाविकांना रस्त्यामुळे होणारा त्रास किती मोठा आहे प्रशासनाने याकडे तातडीने लक्ष देऊन रस्त्याची दुरुस्ती करणे आवश्यक आहे यात्रा काळात मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही माहूरच्या विकासासाठी आणि भाविकांच्या सोयीसाठी ही मागणी लवकरात लवकर पूर्ण होणे अपेक्षित आहे नांदेडमध्ये लोकशाहीर साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त शहरात उत्साहाचं वातावरण आहे नांदेड शहरही यामध्ये मागे नाही रात्री बारा वाजता अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्याकरिता मोठा जनसमुदाय जमला होता नांदेड शहरात लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली मध्यरात्री बारा वाजता शेकडो अनुयायांनी अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले यावेळी हलगीच्या कडकडाटात आणि जोरदार फटाक्यांच्या आतषबाजीत कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष साजरा केला यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी नांदेडचे पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी स्वतः अभिवादनासाठी उपस्थित राहून सुरक्षेचा आढावा घेतला शाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळाला शहरात दिवसभर विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले नांदेडमध्ये अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीचा सा उत्साह हो आजही कायम आहे दिवसभर शहरात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून कार्यकर्ते मोठ्या संख्येने त्यात सहभागी झाले होते आहे बातमीपत्रात शेवटी एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडींवर तर हे होतं रात्री आठचं बुलेटिन पुन्हा भेटूया ताज्या बातम्या घेऊन रात्री दहाच्या बुलेटिन मध्ये तोपर्यंत बघत राहा फक्त सिटी न्यूज